नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, अयोध्या हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शरयू या नदीच्या काठावर अयोध्या हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, नेताजी सुभाषचंद्र बोस इंटरनॅशनल एअरपोर्ट कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता येथे नेताजी सुभाषचंद्र बोस इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक संघटनेची स्थापना केव्हा केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1939 या वर्षी सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक संघटनेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक चौथा, विश्वातील सर्व वस्तूवर कार्य करणारे बल म्हणजे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुरुत्व बल. प्रश्न क्रमांक पाचवा, गीतांजली या प्रसिद्ध काव्य संग्रहाचे लेखक कोण? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या प्रसिद्ध काव्य संग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सहावा, हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्था स्थापन केली. प्रश्न क्रमांक सातवा, सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 365 प्रति चौरस किमी 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता आहे. प्रश्न क्रमांक आठवा, खानदेश भागात बोलली जाणारी बोली कोणती? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहिराणी ही खानदेश भागात बोलली जाणारी बोली आहे.
प्रश्न क्रमांक 9, भारतातील कोणत्या घटक राज्याने प्रथमच किमान उत्पन्नाची हमी दिलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्याने प्रथमच किमान उत्पन्नाची हमी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, हवामान परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र या राज्यामध्ये हवामान परिषद 2024 आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 11, भारताचे 50वे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, न्यायमूर्ती DY Chandrachud यांनी भारताचे 50वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. प्रश्न क्रमांक 12, भारतीय संविधानात 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश केव्हा करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1976 या वर्षी भारतीय संविधानात 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. प्रश्न क्रमांक 13, G20चे अध्यक्षपद 2024 या वर्षी कोणत्या देशाकडे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ब्राझील या देशाकडे G20चे अध्यक्षपद 2024 या वर्षाचे आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या नद्यापासून जास्त जलविद्युत निर्माण होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दक्षिणेतील पूर्ववाहिनी नद्यापासून जास्त जलविद्युत निर्माण होते. प्रश्न क्रमांक 15, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते कोणते कलम भारतीय संविधानाचा प्राण आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 32 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते भारतीय संविधानाचा प्राण आहे. प्रश्न क्रमांक 16, मराठी रंगभूमी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 5 नोव्हेंबर या दिवशी मराठी रंगभूमी दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 17, उत्तराखंडचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 9 नोव्हेंबर या दिवशी उत्तराखंडचा स्थापना दिवस साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 18वा, राष्ट्रीय बाल दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 14 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय बाल दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 19वा, आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने कधी संमत केला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2005 या वर्षी आपत्ती व्यवस्थापन कायदा भारत सरकारने संमत केला. प्रश्न क्रमांक 20वा, 2024ची ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पॅरिस या शहरामध्ये 2024ची ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे. प्रश्न क्रमांक 21वा, दरवर्षी जागतिक दूरसंचार दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 17 मे या दिवशी दरवर्षी जागतिक दूरसंचार दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 22वा, सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणत्या शहराने क्रमांक पटकावला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इंदूर या शहराने सर्वात स्वच्छ शहर म्हणून क्रमांक पटकावला. प्रश्न क्रमांक 23वा, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून केव्हा मान्यता मिळाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1972 या वर्षी वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून मान्यता मिळाली. प्रश्न क्रमांक 24वा, रेहेकुरी अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये रेहेकुरी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 25वा, 2022 मध्ये भारताच्या G20 अध्यक्षपदाची थीम काय होती? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य ही 2022 मध्ये भारताच्या G20 अध्यक्षपदाची थीम होती. प्रश्न क्रमांक 26वा, आग्रा या शहराची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिकंदर लोधी यांनी आग्रा या शहराची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 27वा, बुद्धिवादाचे जनक कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गणेश गोपाळ आगरकर यांना बुद्धिवादाचे जनक असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 28वा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची 141वी बैठक कोठे आयोजित केली होती? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची 141वी बैठक आयोजित केली होती. प्रश्न क्रमांक 29वा, पर्यावरण संरक्षणाशी संबंधित नारायण दत्त तिवारी समिती कधी स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1980 या वर्षी पर्यावरण संरक्षणासंबंधी नारायण दत्त तिवारी समिती स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक 30वा, मधुकर स्वराज्यशास्त्र गीता हे ग्रंथसंपदा कोणाची आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विनोबा भावे यांचे मधुकर स्वराज्यशास्त्र गीता ही ग्रंथसंपदा आहे. प्रश्न क्रमांक 31वा, महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी इसवी सन 1918 मध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, खेडा या जिल्ह्यामध्ये महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी इसवी सन 1918 मध्ये साराबंदीची चळवळ सुरू केली. प्रश्न क्रमांक 32वा, भारतातील 26वे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्तीसगड हे राज्य भारतातील 26वे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 33वा, नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा किल्ला स्थित आहे. प्रश्न क्रमांक 34वा, जयगड किल्ला हा ठाणे जिल्ह्यातील कोणत्या नदीच्या जवळ आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शास्त्री या नदीच्या जवळ जयगड किल्ला हा ठाणे जिल्ह्यातील आहे. प्रश्न क्रमांक 35वा, the hero of Tiger Hill ही कोणाची आत्मकथा आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, योगेंद्र यादव यांची the hero of Tiger Hill ही आत्मकथा आहे. प्रश्न क्रमांक 36वा, ई समाधान पोर्टल कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विश्वविद्यालय अनुदान आयोग या संस्थेशी ई समाधान पोर्टल संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 37वा, ब्रिटिशांनी कोलकाता येथे फॅक्टरी केव्हा स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1698 या वर्षी ब्रिटिशांनी कोलकाता येथे फॅक्टरी स्थापन केली. प्रश्न क्रमांक 38वा, देशी भाषा वृत्तपत्र कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1878 या वर्षी देशी भाषा वृत्तपत्र कायदा संमत करण्यात आला. प्रश्न क्रमांक 39वा, भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नर्मदा ही नदी भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. प्रश्न क्रमांक 40वा, सर्वोच्च न्यायालयाची कामकाजाची भाषा कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इंग्रजी ही भाषा सर्वोच्च न्यायालयाची कामकाजाची भाषा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.